नमस्कार मित्रांनो, शनी अमावस्येला मिठाचे उपाय करा, लक्ष्मी मातेची विशेष कृपा मिळवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी अमावस्या आहे. शिवाय या दिवशी शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशी संक्रमण करणार आहेत. तसेच या दिवशी सूर्यग्रहण आहे. रवी शनी यांचा संयोग विशेष शुभ मानला जात नाही, त्यामुळे या दिवशी उपासनेवर भर देणे इष्ट ठरते. शनी अमावस्येला जप, तप, ध्यान, दान इत्यादी केल्याने चांगले फळ मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार शनी अमावस्येच्या दिवशी मिठाशी संबंधित उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा त्यांच्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरणही सकारात्मक राहते. जाणून घ्या शनी अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करावेत. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते. याचा वापर केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते, ग्रहस्थिती सुधारते, आर्थिक स्थिती मजबूत होते. मीठ समुद्रातून मिळाले आणि लक्ष्मी ही समुद्राची कन्या, त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. लक्ष्मी देवी आपल्या घराकडे आकृष्ट व्हावी यासाठी वास्तुशास्त्रातही मिठाचे उपाय सांगितले जातात, ते याप्रमाणे. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई मिठाच्या पाण्याने करावी. यासाठी फार नाही तर केवळ चमचाभर साधे मीठ किंवा खडे मीठ पाण्यात टाकावे आणि त्या पाण्याने घराची जागा पुसावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. यासोबतच तुमच्या घरात लक्ष्मी माता मुक्काम करेल, तिचा आशीर्वाद मिळेल. गुरुवार सोडून तुम्ही दररोज हा उपाय करू शकता. शनेश्वरी अमावस्येच्या दिवशी काचेच्या ग्लासमध्ये थोडे मीठ आणि पाणी टाकून नैऋत्य दिशेला ठेवावे. पाण्याची वाफ झाल्यास पुन्हा पाण्याने हा ग्लास भरावा. हा उपाय त्या दिवसापुरताच करावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने व्यक्तीच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. शनेश्वरी अमावस्येसाठी इतर उपाय. शनी अमावस्येच्या दिवशी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावेत, यामुळे सुख समृद्धी मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी पितरांना जल अर्पण करण्यासोबतच आपल्या क्षमतेनुसार दान अवश्य करावे, त्यामुळे घरावर अकल्पित संकटे येत नाहीत. अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, पाणी घालावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करताना सात प्रदक्षिणा घालाव्यात. ही प्रार्थना त्रिदेवांपर्यंत पोहोचते, कारण पिंपळाच्या झाडावर त्रिदेवतेंचा वास असतो असे श्रीकृष्णांनी गीतेत सांगितले आहे. शनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या गरजवंताला अन्न, कपडे किंवा त्याला उपयोगी पडेल अशी वस्तू दान करावी. शनिदेवांचा आशीर्वाद लाभेल. शनी अमावस्येला शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करावे. यामुळे कुंडलीतील साडेसातीच्या त्रासापासून किंवा शनी प्रभावापासून आपला बचाव होतो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.